One, two, three, start.
जय भीम, नमो बुद्धाय. मी दादासाहेब शेळके, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना. या ठिकाणी मी एक अत्यंत विषयावर मी माझं मत मांडणार आहे. जो विषय जी देशामध्ये जगभर जी बुद्धगया मुक्ती आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनासाठी हा विषय आपल्याला अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, दिनांक 22 फेब्रुवारी 2025पासून ऑल इंडिया बुद्धिस्ट फोरमचे जनरल सेक्रेटरी आकाश लामा यांच्या नेतृत्वात बुद्धगया येथे बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात दिली पाहिजेत. 6 जुलै 1949चा बुद्धगया अधिनियम हा बौद्धांच्या धार्मिक स्वातंत्र्यावर अन्याय करणारा कायदा तात्काळ रद्द करण्यात यावा आदी मागण्यासाठी बुद्धगया ते भिकूंच्या नेतृत्वात आंदोलन चालू आहे. आणि त्या आंदोलनाला पाठिंबाच म्हणून भीम टायगर सेनेने सुद्धा नांदेड येथे भिकूंच्या नेतृत्वात निघाल्या 2 लाखांचा मोर्चा, त्या मोर्चामध्ये मी स्वतः आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. एवढंच नव्हे तर यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव या ठिकाणी भीम टायगर सेना राळेगाव तालुक्याच्या वतीने बौद्धगया ॲक्ट हा रद्द झाला पाहिजेत यासाठी हजारो लोकांचा त्या ठिकाणी मोर्चा निघाला होता. तर एवढंच नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील पुयनी या ठिकाणी बौद्ध धर्मियामध्ये एक बुद्धगया ॲक्टच्या संदर्भात जागृती निर्माण करण्यासाठी बुद्धगया मुक्ती आंदोलन समर्थन सभा हे देश पातळीवरील सभेचं आयोजन करण्यात आले होतं, ज्या सभेला मी स्वतः संबोधित केलेलं होतं. आणि म्हणून ह्याच विषयाला अनुसरून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा विषय मी या ठिकाणी मांडणार आहे. तर तो विषय असा आहे, बुद्धगयाची साम्य असलेला हा विषय आहे आणि म्हणून हा विषय आपल्याला कायदेशीर आणि नैतिकदृष्ट्या अत्यंत कामा येणारा विषय आहे. तो असा की तामिळनाडू राज्यातील एक सालेम नावाचा जिल्हा आहे आणि त्या सालेम नावाच्या जिल्ह्यामध्ये थलाई वेट्टी नावाचं एक गाव आहे. त्या ठिकाणी एक प्रसिद्ध मंदिर आहे, थलाई वेट्टी मणिपन मंदिर. आणि हे मंदिर 100% हिंदू महंताच्या ताब्यात आहे. त्या मंदिरावर पूजा अर्चा कर्मकांड हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्या ठिकाणी प्रार्थना चालत असतात. आणि म्हणून याच थलाईवेट्टी मणिपन मंदिराच्या संदर्भात सलेम जिल्हा बुद्धिस्ट ट्रस्टच्या वतीने एक मद्रास हायकोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. मद्रास हायकोर्टाने त्या याचिकेची तात्काळ दखल घेऊन भारतीय पुरातत्व विभागांना तात्काळ आदेश दिले की आपण थलाईवेट्टी मणिपन मंदिरावर जाऊन त्या मंदिराची रियालिटी शोधून काढावी की ते हिंदू मंदिर आहे का बौद्ध विहार आहे, ती देवाची मूर्ती आहे का तथागत गौतम बुद्धाची मूर्ती आहे, याचं संशोधन करावं. आणि मग त्या हायकोर्टाच्या आदेशाचं भारतीय पुरातत्व विभागानं तात्काळ पालन केलं व त्याने एक अहवाल हायकोर्टात सादर केला आणि त्या अहवाल जो सादर केला त्या अहवालावर दिनांक 2 ऑगस्ट 2022 रोजी मद्रास हायकोर्टाचे न्यायाधीश एन आनंद व्यंकटेश यांनी एक निर्णय दिला. तो निर्णय असा आहे, त्यातील नंबर 1 पॉईंट, ते हिंदू मंदिर नसून बौद्ध विहार आहे. त्या बौद्ध विहारातली मूर्ती ही हिंदू देवदेवताची नसून ती तथागत गौतम बुद्धाची आहे. नंबर 2, हायकोर्टाने सांगितलं ते मंदिर विहार असल्यामुळे बौद्धांच्या तात्काळ हवाली करण्यात यावं. नंबर 3, त्या ठिकाणी चालू असलेली पूजा अर्चा, कर्मकांड, पिंडदान हे तात्काळ बंद करण्यात यावे, कारण ते बौद्ध कल्चरच्या, बौद्ध तत्वज्ञानाच्या विरोधात आहेत. आणि नंबर 5, त्या ठिकाणी तात्काळ बोर्ड लावण्यात यावा, सूचना फलक लावण्यात यावं आणि त्यावर असं लिहावं की हे हिंदू मंदिर नसून बौद्ध विहार आहे. या ठिकाणची मूर्ती ही देवाची नसून तथागत गौतम बुद्धाची आहे, असं तात्काळ त्या ठिकाणी निर्णय दिला. आणि नंतर एक त्याच्यामध्ये एक अंडरलाईन केली की त्या ठिकाणी सध्या असलेले हिंदू महंत यांची हकालपट्टी करण्यात यावी. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असून बौद्ध धर्मियांना न्याय देणार आहे. मला वाटतं हीच जवळपास कमी जास्त प्रमाणात बुद्धगयाची परिस्थिती असून त्याही ठिकाणी सुद्धा प्रचंड आंदोलन चालू असून मला वाटतं सध्या इथं बहुसंख्याकाची सत्ता असल्यामुळे हे सर्व सत्ताधारी मनुवादी मानसिकतेचे असल्यामुळे त्या ठिकाणी न्याय मिळणं जरा कठीण असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माहीत होतं आणि म्हणून त्यांना वाटलं बहुसंख्याक लोकांच्या हातात सत्ता असल्यामुळे ते अल्पसंख्याक लोकांना न्याय देणार नाहीत, म्हणून बाबासाहेबांनी भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट मूलभूत हक्क आर्टिकल 32 नुसार सुप्रीम कोर्ट आणि भारतीय संविधान भाग 5 the state राज्य आर्टिकल 226 नुसार हायकोर्ट त्यांच्या उरावर बसलेला आहे. माझा दावा आहे उद्या भविष्यात आपल्याला बिहार सरकारने बुद्धगया ऍक्टमध्ये दुरुस्ती नाही केली तर आपल्या सर्वांना बौद्ध भिक्खूंच्या नेतृत्वात आपल्याला हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट जाण्यासाठी आपल्याला तयार राहिलं पाहिजे आणि ती न्यायाची लढाई जिंकण्यासाठी, बुद्धगयाची लढाई जिंकण्यासाठी माझा स्वतःचा दावा आहे 2 ऑगस्ट 2022चा मद्रास हायकोर्टाचा निर्णय आपल्यासाठी अत्यंत एक पुरावा म्हणून कामा येणार आहे. एवढंच मला सांगायचं होतं. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.